भैया भैया पन्नास पाहिजे अरे फोटो शूट कर एक महाराष्ट्र सर सरसंघ वल्ला दुष्काळ जाहीर झाला

आज पैठण मधील मध्ये आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आक्रमक झाल्याचं बघायला मिळतं आहे कांदा रस्त्यावर फेकलेला आहे त्यांचं नुकसानही झालेलं आहे त्याचबरोबर जे पिकाचं नुकसान आहे आता आपण तुरी असेल असेल नुकसान झालेलं आहे ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट मागणी करावी यासाठी रास्ता रोखही मध्ये करण्यात आलेला आहे पोलिस यंत्रणा सुद्धा आहेत शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत ते जाणून घेणार आहोत ते मंत्री लोक येतात शेतकऱ्यासोबत फोटो काढतात अहो शेतकऱ्याचा अपमान काढतात आज आठ दिवस झाले महाराष्ट्रात पूर स्थिती निर्माण झालेली आहे अजूनपर्यंत कुठल्याही शेतकऱ्याला शासनाकडून मदत मिळालेली नाही आणि शासन फक्त त्यांचे फोटोशूट करतात त्यांचं काम करतात चालले जातात आणि ते पण त्यांच्याच पार्टीच्या लोकांचे पंचनामे करतात पंचनामे करू नये शेतकऱ्याच्या कर बांधावर येऊ नये शेतकऱ्यावर सर सगळ्यात नुकसान भरपाई हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावा नाही तर शेतकऱ्याच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल कारण शेतकरी आता हे झालेलं आहे शेतकऱ्याला कर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे अहो कितीतरी घरामध्ये पाणी गेले भांडे वाहून गेले कांदे होऊन गेले जवारी भिजली गहू भिजले शेतकऱ्याला अजूनपर्यंत नुकसान भरपाई मिळाली नाही आठ दिवसापूर्वी पासून महापौराने थैमान घातलेलं आहे हे मंत्री येतात शेतकऱ्यासोबत फोटो काढतात शेतकऱ्याचा कर अपमान करतात शेतकऱ्याला कुठलीही मदत मिळत नाही आणि या फोटोशूट मंत्र्याचा आम्ही निषेध आहे यानंतर कुठल्याही शेतकऱ्या सोबत फोटोशूट करू नये फोटोशूट करणे यांनी तत्काळ थांबले नाहीतर जनता यांना रोडवर पण फिरू देणार नाही फोटोशूट करणार या करायचं काय शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टर मदत झाली पाहिजे त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो दिवळीपर्यंत मदत शेतकऱ्याच्या खात्यात यायला पाहिजे नाहीतर आम्ही तुम्हाला सांगतो शेतकरी जोडून अख्ख्या महाराष्ट्रात नाही का जल आंदोलनाचा आंदोलन इशारा देतो आता माझी आहे का माझी सध्याची आहे का माक्काची परिस्थिती अशी का मक्का पाण्यामध्ये हा या सरकार नाही का याच कोणता कोणताही अधिकारी माक्कामध्ये आलेला नाहीये कोणता आला तलाठी ने आला तहसीलदारने आलं पोलीसने आलं सध्या मक्का पाण्यामध्ये प्रशासन म्हणते की प्रशासन म्हणतात सरसागटत सरसागट कोणतं आहे सरसागट तुम्ही ते काय म्हणते सरसागट सरसागट तर तुम्ही राहिले ना सर सरकार पंचनामा करते सर सगळं द्यायचे म्हणते मग किती देते हे पण सांगायला तयार नाही सरकार निसते आठ आणि साडेआठ हजारामध्ये काय होतं सर सर सगळं फक्त आठ साडेआठ हेक्टरी देते काय शेतकऱ्याला काय शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे सर आता तेवढं एकच पर्याय शेतकऱ्याकडे जर सरकारने जर पंचनामे करायला तयार नाही त्याला तयार करायला तयार नाही कोणी यायला तयार कोणी शेतकऱ्याकडे बघायला सुद्धा तयार नाही सर शेवटी शेतकरी हातबोल झालेला आहे शेवटी त्याला त्याच्याकडे आत्महत्या करायला केल्याशिवाय काही पर्याय नाही सर ओके फोटोशूट करणार